प्रेमाने बोला धन्य निरंकारजी ओम रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगतगुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांचं समर्पण, यांची भक्ती, यांचा भाव पाहता खरं तर विश्वविधात्यानेच त्यांना प्रार्थना केली, तुकारामा काहीतरी माग रे बाबा. तुकाराम महाराज गप्प. परत देव प्रार्थना करतोय, तुकारामा अरे मी काहीतरी विचारतोय, काहीतरी माग रे बाबा. तरी तुकाराम महाराज काहीच म्हणत नाही. तिसऱ्या वेळी जेव्हा देवाने प्रार्थना केली त्यावेळेला तुकाराम महाराज यांचा नाविलाज झाला आणि मग त्यांनी विचार केला की आता एवढा आग्रह भगवंताचा आहे तर काहीतरी मागितलं पाहिजे. आम्हाला जर इतका आग्रह केला तर इतकी मोठी लिस्ट आमची तयार होईल मागण्याची. म्हणून एक शाहीर म्हणतो की सर झुके पर दिल ना झुके, ये सजदा मजा नहीं देता. अरे देने को ये सब कुछ दे सकता है, मगर यारो हमें मागना नहीं आता. मागावं काय याची खरं तर परीक्षा देव घेत असतो की काय मागतोय बाबा माझा भक्त, स्वार्थी आहे की निस्वार्थी आहे, कदाचित याची परीक्षा सुद्धा असू शकते. आणि खरं तर त्या परीक्षेत शंभर टक्क्यानं तुकोबाराय पास झाले मला वाटतं. तुकोबारायांना अरदास केली की तुकारामा अरे माग रे बाबा काहीतरी. नाविलाजस्तव तुकाराम महाराजांनी देवाकडं मागणं केलं, हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवा मला दान तुला द्यायचंच आहे तर हे दे की तुझा विसर न व्हावा. किती सुंदर मागणं आहे बघा, तुझा विसरच होऊ नये असं मला दान दे. देवाने सांगितलं दिलं, मग काय करशील? तर तुकोबाराय म्हणतात गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आता इथे लोक गडबडतात की जोडी म्हणजे काय, विठोबा रुक्माई असं नाही आहे. जोडी म्हणजे संच, जसं कोथमिरीची जोडी, मेथीची जोडी किंवा अनेक भाज्यांची जोडी, अनेक काड्या मिळून एक जोडी असते. तसं माझ्या विचारांचा संचच सगळा जोडीच अशी असेल की गुण गाईन आवडी, कारण माझ्या पूर्ण विचारांमध्ये मनामध्ये विषय नसेलच, फक्त विठ्ठल असेल. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तेव्हा तुकोबारायांना भगवंताने विचारलं, तुकारामा अरे सगळी दुनिया धन दौलत पैसा अडका बंगला माडी हे सगळं वैभव मागतात आणि तू काय मागतो? तुझा विसर न व्हावा आणि माझं गुणगान करत राहशील, तुला यातलं काहीच नको का? पैसा अडका बंगला माडी धन दौलत?
तुकोबाराय म्हणतात, न लगे मुक्ती धन संपदा. अरे बाबा, तुला धन दौलत पैसा अडका किंवा मुक्ती का नको? तर तुकोबाराय म्हणतात की त्यामध्ये मी गुरफटलो तर शंभर टक्के तुमचा विसर होईल. त्यामुळे तुमचा विसर होण्यासाठी बाधा असणारी एक पण गोष्ट मला नको. न लगे मुक्ती धन संपदा हे काहीच मला नको देवा, फक्त एकच दान द्या, तुझा विसर न व्हावा. मग देवाने विचारलं की अरे तुकारामा, मग तुला धन नको, दौलत नको, मुक्ती नको, मग हवाय का? काय हवाय सांग ना, काय हवाय? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात, न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. संतांचा संगच दे. मग त्यावेळेला भगवंत विचारतात, तुकारामा किती सुंदर तुझं मागणं आहे रे बाबा, पण संतांचा संगच हवा आहे हा आग्रह तुकारामा का धरतोयस? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात की संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. तुकाराम महाराज म्हणतायत की त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह आम्हाला मिळालाय. तो गर्भवास भोगून, तुका म्हणे गर्भवासी, आम्ही गर्भवास भोगून आत्ता कुठेतरी मनुष्य जन्म आम्हाला मिळालाय. स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ मिळावा एक वेळ मनुष्य जन्म. जर स्वर्गातले देव इच्छा करत असतील आणि आमचं नशीब किती चांगलं आहे, आम्हाला नक्षिकांत असा मनुष्य देह मिळालेला आहे. आत्ता गर्भवास पुन्हा नको, पुन्हा पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी ज जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा तो जन्म मरणाचा फेरा फिरणे नाही. तर देवा आशीर्वाद द्या की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमाशी. आता आम्हाला ते सुख द्या की पुन्हा आम्हाला डुक्कर मांजर किडा मुंगी काहीच व्हायचं नाही आहे. तर आम्हाला संतांचा संग द्या. संत संगती देई सदा म्हटलंय, सदा म्हणजे त्यात खंडच नाही, अखंड संतांचा संग दे असं तुकोबाराय म्हणतायत. कारण का नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. आणि असे भक्त संतांच्या संगतीमध्ये गातात. म्हणून समर्थ म्हणतात, जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, किंवा जैने संसारी गाठले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा, म्हणजे कळेल. म्हणून तुकोबारायांचं मागणं आहे, संत संगती देई सदा, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे अमासी. आज तोच शुभ संदेश समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी, निरंकारी मिशन तोच शुभ संदेश संपूर्ण विश्वाला देते की बाबा रे, विठ्ठल म्हणजे वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही.